भाषा प्रभुत्वामुळे माणसाला समृद्ध जीवनाची अनुभूती मिळते. विद्यार्थ्यांनी मातृभाषेसोबतच राष्ट्रभाषा व जगाला जोडणाऱ्या इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवून जीवनाला सर्वांग सुंदर बनवावे, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर वैभव सबनीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल लॉ कॉलेज, धुळे यांनी केले. ते फैजपूर येथील धनाजी नाना महाविद्यालयाच्या इंग्रजी विभाग व English Language Teachers Association of India यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एकदिवसीय विद्यापीठस्तरीय कार्यशाळेप्रसंगी बोलत होते. व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर हरीश नेमाडे, प्राध्यापक डॉक्टर नितीन पाटील, प्रताप महाविद्यालय अमळनेर, प्राध्यापक डॉक्टर खलील अन्सारी, सेवानिवृत्त प्राध्यापक, विद्यावर्धिनी महाविद्यालय धुळे, प्राध्यापक डॉक्टर अजाबराव इंगळे, इंग्रजी विभाग प्रमुख, आदर्श महाविद्यालय निजामपूर, प्राध्यापक शिवाजी पाटील भडगाव, कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत, इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर शशिकला मगरे, प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र मुळे व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यशाळेत English for Success: Communication Skill and Soft Skills या विषयावर प्राध्यापक डॉक्टर नितीन पाटील यांनी विचार मांडून मार्गदर्शन केले. प्राध्यापक डॉक्टर खलील अन्सारी यांनी भाषा व साहित्य यातून व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असून यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली भाषा समृद्धीतून मिळते, असे सांगितले. प्राध्यापक डॉक्टर अजाबराव इंगळे यांनी ध्येय निश्चिती व ध्येयप्राप्तीसाठी वेळेचा सदुपयोग करून स्वतःचे आयुष्य घडवावे, यासह परिवार, समाज व देशाच्या विकासात भरीव योगदान द्यावे, असे आवाहन केले. अध्यक्षीय समारोपात उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर हरीश नेमाडे यांनी कार्यशाळेच्या आयोजनाबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त केले. प्रास्ताविक डॉक्टर शशिकला मगरे यांनी केले तर आभार डॉक्टर नरेंद्र मुळे यांनी मानले. सूत्रसंचालन इंग्रजी विभाग प्रमुख कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांनी केले. यशस्वीतेसाठी तापी परिसर विद्यामंडळाचे संचालक मंडळ, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे, राजेंद्र तायडे, नितीन सपकाळे, शेखर महाजन, अमित गारसे यांनी सहकार्य केले. YUGDOOT NEWS LIVE करता राजेश पोद्दार.
The education which is imparted within the four walls and the uh, demands of the job market, there is a wide chasm between these two things, and that is why skills are so much important. म्हणजे नुसत्या डिग्रीच्या बेसिसवर सर्व्हाइव्ह होण्याचे दिवस गेलेत आता. इंजिनियर जरी तुम्ही असाल, भलेच तुम्ही सीओईपी मधून, I I T मधून केलेलं असेल BTech engineering, but there is no guarantee that your job will survive or you will survive in that field. किंवा नुसतं त्या डिग्रीच्या बेसिसवर तुम्हाला सगळं काही मिळून जाईल असं काही होणार नाही. तर असे काही जाण म्हणजे अभ्यासकांनी, जाणकारांनी काही स्किल्स एम्फसाइज करायला सुरुवात केली आहे आणि त्या स्किल्सला आपण सॉफ्ट स्किल असं म्हणतो. कोणते ते सॉफ्ट?
करून गेला means people try to interpret even dead bodies. मग कम्युनिकेशन आपल्या सगळ्यांना पाहिजे. इव्हन आपल्याला आता बघतोय आपण कुठे आहे and there have been mission And uh, experiments on them from the, the national level also, Indian level also. आणि मग आपण बघतो की कुत्र्यांचीही बॉडी लँग्वेज आहे, प्राण्यांची बॉडी लँग्वेज, झाडांची बॉडी लँग्वेज आहे. असं म्हटलं जातं मोठ्या झाडाखाली लहान झाड वाढत नसतं, किंवा सूर्य पण किती सुंदर असतो, तिकडं सूर्य तिकडं वाढत राहतं. शेतकऱ्यांची मुलं असायला पण मी पण आहे अभिमानानं सांगतोय. And we see so many experiments. असं वाटलं पण नाही फोर रन्स गेले. आता K L Rahul has hit wonderfully well. It is a wonderful stroke. It's going out of our it's a four. Ball is in the oh, the ball is in the air. Can it be caught? Is it a catch? Can it be six? Oh, it's a huge, huge six. Or it is a six. Hi, it is a six. वाटलं ते सिक्स गेल्यासारखं वाटलं? No. So that is the power of language. आणि ही गाणी अशी आपल्या पूर्वी आपल्या आजोबांच्या काळामध्ये असे भारूड वगैरे असायची, कीर्तन प्रवचन असायची, अभंग. आडवा डोंगर आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. अग ग ग ग ग ग ग अग ग ग ग काय मी करू देवा रे देवा, टक्कर टक्कर, विंचू चावला विंचू चावला विंचू चावला. हो, विंचू कोणता चावला? काम क्रोध विंचू चावला, तम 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 तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालला. असं हे भारूड आहे. आपल्याला भारूड घालत बसायचं नाही.
फुगडी फू जमलास काय माझा गोविंदा तू रे गोविंदा.
वा वा. आत पोकळ बाहेर पोकळ डोंगराचा वेळू, आत पोकळ बाहेर पोकळ डोंगराचा वेळू, म्हातारपणी नवरा गेला तोही पेर पोर खेळू. आता फुगडी फू फू
फू बाई फू फुगडी फू का माझा गोविंदा तू रे गोविंदा.
दमला. Very good, very good. बाहेरही पोकळ आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये, बस दिसायला झकपक आहे. कुठून तरी भाड्याने किरायाने कपडे घालून जॅकेट घालून लग्नामध्ये मिरवतो मस्त.